नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आत्ताच ऑफिसमधून आलो घरी. ते गायत्रीने बराच सामान वगैरे सांगितला होता, ते शंकरपाळा काय सांजोऱ्या आणि काय आपला चिवडा बनवायचा होता, तर त्याचा सामान घेऊन आलो मित्रांनो. तुम्हाला दाखवतो, हे बघा. काय झालं? हा, ते चिवडा खाशील ना तू? हा, ते बघा जेम्स खाते मित्रांनो, तिला जेम्स घेऊन आलो. इथं बघा ते तेलचा पाऊच घेऊन आलो, याच्या ते मुरमुरा असतात ते घेऊन आलो, चिवडा घेऊन आलो. परत याच्यामध्ये काय आहे, रवा आहे, अजून काय मैदा, ते साखरेचं पीठ, या एवढं घेऊन आलोय मित्रांनो. म्हणजे पुरा हात दुखायला लागले एवढं धरून. गायत्रीला म्हटलं तूच जाऊन यायचं ना मार्केटला. काय झालं, थकायला झालं गायत्री तुला?
मग
म्हणजे मी एवढं धरून आलो आणि तू थकतेस.
ते चांगलं, ते पुरवडतं, पण हिला सांभाळणं नाही पुरवडत.
हा, एवढी आगाऊपणा करते.
एवढे आगाऊपणाने अक्षरशः रडवून दिले नाही तिने आज मला.
हा,
ता विचारून बघा आत्यांना, ताईंना.
काय झालं त्रिशू?
एवढी डेंजर आहे.
मला मम्मीने मारलं.
तुला मम्मीने मारलं?
किती खोटं बोलते ना त्रिशू तू ना.
मी मारलं.
काय झालं मग? तू मोबाईल नाही बघत होती ना? मग काय झालं, मम्मीने का मारलं मग तुला? की तू मम्मी मम्मीने का मारलं तुला?
मला फोटो का बोलून नाही देते.
बलून नाही देत
बाई साहेब, किती खोटं बोलते त्रिशू. ते जिंकू पडतायत तर नुसतीच रडते, नुसतीच रडते, नुसतीच घाबरते.
कोण?
ते जिंकून देते बलून वगैरे, ते फोड फटाके आणले त्याने तर.
असं घाबरायचं नाही ना त्रिशू.
नाही.
हे बघ, मी तुझ्या तुझ्यासाठी असे छोटे छोटे ते फटाके आणले, फोडायचेच ना तू.
अशी रडत अशी घाबरते.
मित्रांनो, हे फटाके जे पण फुटतात ना, नुसती घाबरते. असं घाबरायचं नाही ना त्रिशू, स्ट्रॉंग गेले ना तू.
नाही, घाबरून जाईल.
तू घाबरून जाईन.
एकच पिशवी आणली.
हा, एक म्हणजे ते मुरमुऱ्याची एक आणली, ते काजू बदाम आणले तुला काय ते याच्यामध्ये टाकायला नाही आणले.
नाही ना, काजू बदाम कुठं आणले? नाही आणलेत ना.
तेव्हा मित्रांनो काजू बदामचं नाव काढलं, त्रिशू लगेच तयार रेडी झाली तिला, कारण की आता खोकला वगैरे त्याच्यासाठी काही देऊ नाही शकत तिला.
हा, आज पाहिजे होता तिखट.
हा, मग मी तुला आज चिवडा, तू कुठला, तू लसूण चिवडा सांगत होती, तो लसूण चिवडा नको त्याच्यामध्ये म्हटलं बारीक शेव आहे म्हटलं, त्यासाठी तो काही घेतला नाही मी.
हा, चलो बघ. आता हे म्हटलं हे ठेवून देते.
घीचा डब्बा निघाला त्याच्यात,
हा, हे म्हटलं.
तो दोनशेला आहे तो, अं, गायचं घी आहे,
बारीक रवा आणला ना.
बारीक रवा म्हणजे बघून घेतो तोच आहे ना.
हा
हे एवढी गर्दी गायत्री त्या किराणा दुकानमध्ये, आणि तू तू तिथं फोन करते, हे घेऊन या, ते घेऊन या, हे घेऊन या, ते घेऊन या.
हा, ते कशाला काढतेस तू?
तेव्हा ती चिवडा. मित्रांनो एवढे ना तुम्हाला सिरियसली सांगतो, नुसते पाण्यासारखे पैसे खर्च होतात मित्रांनो.
हा, ये मेरा ही वाला है, ये मेरा वाला है.
म्हणजे ना पंधराशे आणि दोन हजार रुपये कुठे जातात काही समजत नाही.
मला जेम्स जेम्स
डायरेक्ट ते गुगल पेमुळे नुसते पैसे खर्च होतात मित्रांनो.
जेम्स जेम्स
आपण कमी जास्त डायरेक्ट किती कमी जास्त करणार मित्रांनो.
James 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 मला मला जेम्स
बाई वगैरे सोबत राहिली तर ती कमी जास्त करते. आता आपण मी पण थोडंफार कमी जास्त करतो, पण ऐकायचं नाव नाही घेत तिथं मुंबईमध्ये.
दे मला जेम्स, मला जेम्स, मला जेम्स नाही दिले तिने, एकटीने खाल्ले.
काय आलं, कशाला मारते तिला? काय ग त्रिशू, तू अशीच खाली झोपतेस?
हा बघा,
मला दिलं.
काय नाही दिलं
दे.
जेम्स तू खाल्लेत ना तू आता एकटीने.
हिने सगळे खाऊन घेतले, मला नाही दिले आणि तीच माझ्याकडनं मागते, शिकते.
<laughs> आणि तू आता हे कधी बनवशील आता शंकरपाळा चिवडा वगैरे?
आता रात्री.
आता रात्री झोपायचं नाही मग?
हा नाही, दिवाळी दिवाळी.
हा दिवाळी मग आहे ना आता उद्या.
उठा उठा, दिवाळी आली, मंदिर जाण्याची वेळ झाली.
अं, उठा.
ये ना तिथं कसं बोलते बोल पप्पाला सांग, दिवाळी आली.
कसं कसं उठा उठा. <laughs> ते गायत्री मी थकून आलेलो आहे, रात्रीचं काय बनवू नको, उद्या शनिवार आहे.
हे ना दिशी बोला. नाही, चिवडा बनवून ठेवून देते.
उद्या काय आहे?
उद्या धनतेरस आहे ना,
जाऊ अजून
धनतेरस आहे का उद्या?
मग उद्या लागेल ना हे पण ते पण सगळं पूजायला
जाऊ आज
धन धन कुठं आहे पण पुजायला?
लागतं ना. तुम्ही ये ना, तुम्ही माझं धन, ये माझं धन, काय धन पूजायचं?
मीच आहे का? अच्छा, आ- आम्हालाच पूजशील का मग तू?
हा मग तुमचंच
बरं आहे बाबा. हा त्रिशो,
तुम्ही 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 गंदे कोण
हा
तुम्ही जाऊ जाऊ
मी चावी आहे. गायत्री धन येईल तेव्हा येईल, मग आम्हालाच पुजून घे मग.
नाही
हा
हा
नाही जाऊ जाऊ
चावे चावे
चावी आहे,
पप्पा जाऊ मी मी गंदे.
चावी आहे. ठीक आहे मित्रांनो, चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. चल बाय बाय कर गायत्री. ओ ओ
बाय बाय बोल.
लाईक करा, शेअर करा, चॅनल लाईक करा. बाय.
ते बघा झोपूनच बोलते ती. मित्रांनो बराच म्हणजे तिला ताप वगैरे होता मित्रांनो, आता बरी झाली ती ना गायत्री? ताप वगैरे नव्हता ना दुपारी?
नाही, कशी झाली बघ तिच्या हातात तापामुळे.
बरं ना.
शेअर करा,
हे इथं स्वामींना मस्त अगरबत्ती वगैरे लावली, हार वगैरे लावला मित्रांनो. कालच आणला हार वगैरे, काल गुरुवार वगैरे होता.
लाईक करा.
तर ठीक आहे, चल चल बाय बाय कर. चला बाय बाय. <laughs> चला मित्रांनो बाय बाय.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.
<laughs> बाय. चला मित्रांनो भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. आता गायत्री ते शंकरपाळे वगैरे बनवणार ना, तो व्हिडिओ पण अपलोड करणार मित्रांनो.
ती बघा काय करते, ती बघा ती काय करते बघा.
ठीक आहे, चला बाय बाय मित्रांनो. हो bye bye.
Bye.
<laughs> Bye bye.